नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या म्हणजेच गेल्या वर्षीच्या उर्वरितच्या 75% पिकाच्या वाटपासंदर्भात आणि या वर्षीच्या म्हणजेच खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पिकाच्या वाटपासंदर्भात, याचबरोबर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वाची आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण आपल्या लाईव्ह माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम आपण या वर्षीच्या म्हणजेच खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पिकविमा जवळपास कोण्या 16 जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये मंजूर झालेला आहे याची डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या कृषी कल्याणच्या लाईव्हमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्हाला आमचे लाईव्ह दररोज या वेळेस सायंकाळी 6 वाजता दिसत राहील. तर मित्रांनो, चला तर आपलं लाईव्ह सुरू करूयात. तर मित्रांनो, मी तुम्हाला खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा म्हणजे आताचा या वर्षीचा पिकविमा कोण्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे याची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे आणि सर्व शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024ची मी आकडेवारी सांगणार आहे आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान सुद्धा तुमच्या जिल्ह्याची आकडेवारी, तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत याची सुद्धा मी तुम्हाला आकडेवारी सांगणार आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024ची मी तुम्हाला आकडेवारी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट करावे आणि कमेंट करून तुमच्या प्रश्नाचे उत्तर विचारण्याचा प्रयत्न करावे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील 42 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचा हेक्टरी 17,500 रुपये पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला, आपल्या लाईव्हला लाईक करावे. सर्व शेतकरी बांधवांना मी महत्त्वाची विनंती करतो आहे की सर्व शेतकरी बांधवांनी महत्त्वाची माहिती देत आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला लाईक करा. सर्वांनी फटाफट जेवढे 200 शेतकरी पाहत आहेत आपले, सर्वांनी लाईक करावे, फटाफट लाईक करा. लाईक केल्यानंतर मी तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तर दुसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील जवळपास 52 महसुली मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. एकूण 52 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा येणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळे, हिंगोली जिल्ह्यातील 30 महसुली मंडळे, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील 60 महसुली मंडळे, धाराशिव जिल्ह्यातील 46 महसुली मंडळे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78, बीड जिल्ह्यातील 87, यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 90 पैकी 45, अमरावती जिल्ह्यातील 91 पैकी फक्त 50, अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच जवळपास 52 महसूल मंडळे, वाशिम जिल्ह्यातील 44, सोलापूर जिल्ह्यातील 46 महसुली मंडळे. याचबरोबर आपण जर पाहिलं <clears throat> तर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 पैकी 50, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा. मित्रांनो, आपण आता जिल्हानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की आता या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासाठी कोणती महसूल मंडळे पात्र झाली आहेत. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम जिल्हा हिंगोली, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे. जिल्हाधिकारी हिंगोली अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, शेतकरी एकूण हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये 150 कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. ज्यामध्ये कळमनुरी तालुक्यातील कळमनुरी, वाकोडी, नांदापूर, बाळापूर, डोंगरकडा, वारंगा, हिंगोली तालुक्यातील हिंगोली, नरसी नामदेव, सिरसम, बासंबा, डिग्रस, माळीवरा, खांबाळा, याचबरोबर वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी, कुरुंदा, याचबरोबर औंढा तालुक्यातील औंढा, येळेगाव, साळणा, जवळा, सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव आणि हट्टा हे महसूल मंडळे. आणि आपण जर पाहिलं तर या सर्व हिंगोली जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पीक विमा मंजूर आहे. कापसासाठी हेक्टरी 5 ते 6 हजार रुपये, सोयाबीनसाठी हेक्टरी 17,500 रुपये प्रति हेक्टरी, तुरीसाठी 2,000 ते 4,000 रुपये, मुगासाठी 2,000 ते 4,000 रुपये, याचबरोबर उडदासाठी 2,000 ते 6,000 रुपये आणि खरीपाच्या ज्वारीसाठी किमान 5,500 रुपये पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे महत्त्वाचा जालना. जालना जिल्ह्यातील महसूल मंडळ न्याय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा हा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये पाहिलं तर भोकरदन तालुक्यातील 8 महसुली मंडळे, ज्यामध्ये भोकरदन, सिपोरा, घावडा, अनवा, पिंपळगाव, हसनाबाद, राजूर आणि केदारखेडा. जाफराबाद तालुक्यातील 5 महसुली मंडळे, जाफराबाद, माहोरा, कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुड. जालना तालुक्यातील 5, जालना ग्रामीण, वापरूळ, नेर, सेबली, विरेगाव. अंबड तालुक्यातील अंबड, घनगा पिंपरी, जामखेड, रोहिलागड, गोंद्री, वडीगोंद्री आणि सुकापुरी. अंबडच्या नंतर परतूर तालुक्यातील परतूर, वाटूर, आष्टी, सृष्टी. बदनापूर तालुक्यातील शेलगाव, बावणे पांगरी, घनसावंगी तालुक्यातील घनसावंगी, तीर्थपुरी, कूप, पिंपळगाव, अंतरवली, रांजणी, जांब समर्थ. मंठा तालुक्यातील मंठा, तळणी, ढोकसाळ, पांगरी आणि गोसावी एकूण जालना जिल्ह्यातील 42 महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसुली मंडळांचा समावेश आहे आणि एकूण परभणी जिल्ह्यातील सुद्धा आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील एकूण 52 महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो काही शेतकऱ्यांचा कमेंट असतील तर कमेंट सुद्धा विचारू शकता. कमेंट आपण नक्की लाईव्हच्या शेवटी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो कापूस आणि सोयाबीनचे अनुदान येणाऱ्या परवाच्या दिवशी येणार आहे, म्हणजे 29 तारखेला 29 सप्टेंबर 2024ला हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होणार आहे, जमा होणार आहे. तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 41,99,614 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 1689 कोटी रुपयाचं अनुदान जमा होणार आहे. आणि याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी 1,36,707 शेतकरी. अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी. कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128, चंद्रपूर 47,667, छत्रपती संभाजीनगर 2,11,216, जळगाव 1,96,948, जालना 3,20,066, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 41,625, धाराशिव 2,10,019, नंदुरबार 41,154, नागपूर 52,725, नांदेड 3,52,993, नाशिक 95,706, याचबरोबर पुणे 18,251, याचबरोबर बुलढाणा 2,96,853, परभणी 2,96,634, बीड 3,66,059, यवतमाळ 2,09,662, याचबरोबर लातूर 2,44,612, वर्धा 80,000, वाशिम 1,42,000, 1,62,670, सांगली 23,762, याचबरोबर सातारा 89,109, सोलापूर 49,419, हिंगोली 2,11,830, गडचिरोली 1,191, भंडारा 454, गोंदिया फक्त 2 शेतकरी. अशा प्रकारचे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची यादी आहे. तर एवढे जेवढे काही 266 शेतकरी आपले लाईव्ह बघत आहेत सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे. सर्व शेतकरी बांधवांना एक आग्रहाची आणि सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याकरिता सर्व शेतकरी बांधवांनी या साईडला दिसत असलेल्या या लाईक अशा बटनावरती, लाईकच्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना पीक विम्याची माहिती संपूर्ण भेटेल. तर माझा प्रयत्न असाच असतो की शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती भेटेल. तर शेतकरी बांधवांनो आता सगळी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पीक विम्यासंदर्भात सुद्धा माहिती सांगली खरीप हंगाम 2024 आणि गेल्या वर्षीच्या पीक विम्यासंदर्भात मी माहिती सांगणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम, ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023ची म्हणजे गेल्या वर्षीच्या पीक विम्याची माहिती पाहिजे असेल तर सर्व शेतकरी बांधव आपल्या लाईव्हला लाईक करतील. फटाफट फटाफट लाईक करा. मी तुम्हाला सर्वात प्रथम माहिती देणार आहे आणि माझी एवढी क्लिअर माहिती तुम्हाला कोणी देऊ शकत नाही. मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतो आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी फटाफट फटाफट आपल्या लाईव्हला लाईक करावे, अशा दिसत असलेल्या बटनावरती या ठिकाणी लाईक करावे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की खरीप हंगाम 2023 साठी आपण जर पाहिलं तर एकूण 1,60,00,000 शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि त्याच्यापैकी <clears throat> 1,10,53,000 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले होते आणि त्या शेतकऱ्यांना 7,280 कोटी रुपयाची रक्कम मंजूर झालेली होती. आणि त्या शेतकऱ्यांना आपण जर पाहिलं तर 4,000 कोटी रुपये रक्कम पहिल्या टप्प्यामध्ये वाटप झाली होती. आणि आता जी काही कृषी विभागाने माहिती दिलेली आहे तर कृषी विभागाने जी काही माहिती दिली त्याच्यापैकी सांगलेलं आहे की कृषी विभागाने की 2,500 कोटी रुपये रक्कम अद्यापही खरीप हंगाम 2023ची म्हणजे गेल्या वर्षीची रक्कम बाकी आहे वाटपाची, त्याच्यामुळे गेल्या वर्षीची रक्कम 2,500 कोटी रुपये वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा मराठवाड्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे, ज्यामध्ये लातूर जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, परभणी आहे, नांदेड आहे, धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. हे सर्व जिल्हे मराठवाड्यातील समाविष्ट आहेत. विदर्भातील अकोला असेल, वाशिम आहे, हे सुद्धा सर्व जिल्हे पात्र आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांना मी अशी विनंती करतो की <clears throat> मी जे बोलतो आहे तळमळीने बोलतो आहे, सर्व शेतकऱ्यांना माहिती देत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि लाईक सुद्धा करावे, या लाईव्हला लाईक करावे, जेणेकरून मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती समजून सांगेल. तर शेतकरी बांधवांनो, बोलताना खूप प्रॉब्लेम होत आहे, माझा पोटाचा प्रॉब्लेम आहे, माझ्या छातीचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. एवढी प्रॉब्लेम असून सुद्धा मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनो आपल्या लाईव्हला लाईक करावे आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करावे. लाईक करा फटाफट. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023 साठी आपण जर पाहिलं तर मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती खरीप हंगाम 2023 ची देऊ इच्छितो. तर याच्यामध्ये पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, लाईव्हची या खरीप हंगाम 2023 ची मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि एवढी माहिती तुम्हाला डिटेलमध्ये माहिती कोणीही सांगू शकत नाही, ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला लाईक करावे, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सर्व शेतकरी बांधव जेवढे काही शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर पाहत आहेत त्यांनी सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करावे. खरीप हंगाम 2023 पीक विमा वाटप अपडेट 2023 एकूण मंजूर रक्कम 7,280 कोटी रुपये. ही सगळी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. मी माझ्या मनानुसार माहिती देत नाही, कृषी विभागाने माहिती दिलेली आहे ती मी तुम्हाला सांगतो आहे. एकूण अर्ज 1,60,00,000 शेतकरी, पेरणी न झालेले अर्ज 35,684 यांना अगोदर भरपाई दिलेली आहे.
याचबरोबर 34 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिमचा पीक विमा 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 56,43,000 शेतकऱ्यांना एकूण 2578 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 2554 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. 24 कोटी रुपये वाटप बाकी आहे. 19,85,000 शेतकऱ्यांचे 19,85,000 शेतकऱ्यांचे अर्ज बाद केलेले पुन्हा पात्र केलेले आहेत. त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या शेतकऱ्यांना 1426 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी 1068 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. 350 कोटी रुपये वाटप बाकी आहे, ते सुद्धा लवकरच होईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर काढणी पश्चात नुकसानीसाठी 1.5 लाख शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 116 कोटी रुपये मंजूर आहेत. 65 कोटी रुपये वाटप झालेले आहे. 52 कोटी रुपये वाटप बाकी आहे. सरसकट पीक विम्यासाठी खरीप हंगाम 2023साठी 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे आणि ही सुद्धा लवकरच वाटप होणार आहे. संपूर्ण पीक विम्याची जर माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर 1,10,53,000 शेतकरी मंजूर आहेत. आपण जर पाहिलं तर 7280 कोटी रुपये रक्कम एकूण मंजूर आहे. 4000 कोटी पहिल्या टप्प्यात वाटप झाले आणि आता कृषी विभागाने जे काही आकडेवारी दिलेली आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बा कृषी विभागाने माहिती जे काय दिलेली आहे त्याच्यामध्ये कृषी विभागाने आपल्याला सांगितले की 2500 कोटी रुपये अजूनही खरीप हंगाम 2023ची वाटप बाकी आहे. सर्व शेतकरी बांधवांना मी पुन्हा एकदा विनंती करतो आहे की सर्वांनी आपल्या लाईव्हला अशा दिसणाऱ्या बटनावरती या ठिकाणच्या लाईक करावे आणि या ठिकाणच्या बटनावरती सबस्क्राईब करावे. लाल काळं बटन जे काही पांढरं काळं जे काही ते सगळं करून टाका, कारण की डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देत आहे. तुमचा पण एक हक्क आहे की चॅनलला सपोर्ट करणे, सगळे मित्र सपोर्ट करा. तर मित्रांनो, सर्वात जास्त पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा भेटणार, त्यामध्ये मराठवाड्यातील बाद केलेले क्लेम पुन्हा पात्र, ज्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर जालना, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली. सर्वात जास्त पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये भेटणार, पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, हिंगोली. मोठ्या प्रमाणामध्ये वितरण या सर्व जिल्ह्यामध्ये बाकी आहे आणि बीड आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये बहुतांश वितरण झालेलं आहे, अशा प्रकारची माहिती देण्यात आली आहे. आणि राज्याचे जिल्ह्याचे सॉरी आपल्या देशाचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून जर पीक विमा जर नाही दिला तर 12% व्याजासह द्यावे लागेल अशी माहिती देण्यात आली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी महत्त्वाची माहिती देत आहोत. 100वी लाईक आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करावे. 100वी लाईक जे शेतकरी पूर्ण करेल त्याला मी त्या शेतकऱ्याला मी 100% कमेंटचं मी उत्तर नक्की देईल. 100वी लाईक कमेंट 100वी लाईक सर्व शेतकरी बांधवांनी, हां 100 लाईक झालेले आहेत सर्व शेतकरी बांधवांच्या मनापासून धन्यवाद. बीडला कधी, बीडला खरीप हंगाम 2024चा पीक विमा 87 महसूल मंडळामध्ये मंजूर झालेला आहे. खरीप हंगाम 2023चा पूर्ण वाटप झालेला आहे अशी माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्व शेतकरी बांधव आपले कमेंट करतील, कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहोत. रबीच्या पीक विम्याचं वाटप पूर्ण झालेलं आहे अशी माहिती देण्यात आली आहे आणि रब्बीचं वाटप पूर्ण झालेलं आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण शेतकरी बांधवांना आपले जर प्रश्नाचे उत्तर पाहिजे असेल तर वाशिमचं काय भावा, तर दादा धन्यवाद आपण कमेंट केल्याबद्दल. आणि वाशिम जिल्ह्यातलं खरीप हंगाम 2023चं खूप कमी वाटप बाकी राहिले आणि वाशिम जिल्ह्यातील 44 महसुली मंडळामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा हा भेटणार आहे. तर मित्रांनो फटाफट कमेंट करा, तुमच्या कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार. वाशिम जिल्ह्याचं मी नक्कीच दादाच्या कमेंटनुसार उत्तर देण्याचं आहे, दिलेलं आहे. यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यासाठी खरीप हंगाम 2024 जर 24साठी जर आपण बघायचं झालं तर आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 93 एकूण जवळ यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळापैकी अर्ध्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा, अधिसूचनेचा पीक विमा भेटणार आणि उर्वरित शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार. परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळे खरीप हंगाम 2024 साठी पात्र आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 29 तारखेला कापूस आणि सोयाबीनचा अनुदान सुद्धा येणार आहे. बीड जिल्हा वाटप नाही झालं, अंबेजोगाई तालुका गेल्या गेल्या वर्षी जर वाटप झालं नसेल तर बीड जिल्ह्यामध्ये होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना वाटप बाकी राहिले त्या शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचं वाटप झाले होणार आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये या वर्षीचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा हा 87 महसूल मंडळे पात्र आहेत. जळगाव जिल्ह्यातील 75% पीक विमा कधी येणार? मी जळगाव जिल्ह्यातील दादा काही अपडेट आपल्याकडे उपलब्ध नाही, त्यामुळे जळगाव जिल्ह्याची माहिती मी देऊ शकत नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024 साली म्हणजे आता जे काय तुम्ही पीक विमा दादा भरलेला आहे तो पीक विमा तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद, कारण की नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून हा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये सर्व पिकासाठी अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. हिंगोली जिल्हा रब्बी पीक विमा, हिंगोली जिल्ह्यातला रब्बी पीक विम्याचा अद्यापर्यंत आपल्याकडे अपडेट उपलब्ध नाही. हिंगोली जिल्हा रब्बी पीक हिंगोली जिल्ह्यातला रब्बीचा आपल्याकडे उपलब्ध नाही दादा, तुमचा मनापासून सॉरी, मी माहिती देऊ शकत नाही. हां, पुढचा अकोला दादा रब्बीच्या पीक विम्याचं कोणताही अपडेट आपल्याकडे उपलब्ध नाही, त्यामुळे तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. भाऊ नगर जिल्हा आहे का? हो, खरीप हंगाम 2024 साठी पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्हा आहे. हिंगोली जिल्हा रब्बीचा पोस्ट हार्वेस्ट माहिती नाही. 75% पीक विमा 2023 येणार आहे का? एकनाथ कावळे, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा 2023चा अपडेट मी तुम्हाला सुरुवातीच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगलेला आहे. आणि 2024चं जर काय असेल तर विचारा, पीक विम्याच्या संदर्भात 2024चं जर माहिती असेल तर विचारा. याचबरोबर तुम्हाला जर माहिती जर कापूस सोयाबीनच्या अनुदानाची यादी पाहिजे असेल तर ती विचारा. यादी मी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र ती सुद्धा सांगतो. फटाफट प्रश्न विचारा. जालना जिल्हा आहे का? जालना जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024 साठी 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत.
हां, <clears throat> खरीप हंगाम 2023 बीड जिल्ह्यात 75% राहिलेला पीक विमा 2. फटाफट कमेंट करा, सर्वांनी लाईक करावे, लाईक करा, लाईक करा. सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. परभणी जिल्हा आहे का दादा? हो आहे, परभणी जिल्हा सुद्धा आहे. हिंगोली जिल्हा 2024 साठी सुद्धा हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आपले अभिनव गोयल साहेब जे आहेत ते खूप आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगले आहेत. त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद, कारण की त्यांनी सगळ्या सगळ्या महसूल मंडळामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना काढलेली आहे. सर्व शेतकरी बांधव जे काय आपल्या चॅनलवर लाईव्ह आहेत, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला लाईक करावे, लाईक करा. सर्व शेतकरी बांधव फटाफट लाईक करा. तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर नक्की मी देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे या साईडला दिसत असल्या अशा अशा जे काय बटन आहे त्यावरती लाईक करा आणि या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तुम्ही सबस्क्राईब कराल, आम्हाला डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर नक्कीच सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आपण सर्व जे काही शेतकरी माझ्या चॅनलवर विश्वास दाखवून लाईव्ह आला आहात, त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आपलं सर्व शेतकरी बांधव जे काही माझ्या चॅनलवर विश्वास करतात आणि जे काही शेतकरी माझ्या चॅनलला खोटे म्हणतात त्यांचेही धन्यवाद. जे काही शेतकरी खोटे म्हणतात त्यांनी माझं चॅनल पाहू नये ही त्यांना विनंती आहे. ज्या शेतकऱ्यांना माझं चॅनल खरं वाटत आहे त्यांनीच पाहावे, कारण की मी तुम्हाला जीव ओला करून सांगतोय, खरं सांगतोय. मग माझ्या माहितीचा कायच प्रॉब्लेम, तुम्ही जर खरं सांगून मी खोटं म्हणत असाल तर. आपली आंतरवाली सराटीमध्ये भेट झालेली आहे, तुम्ही माझी धन्यवाद दादा. आपली आंतरवाली सराटीमध्ये भेट झालेली आहे, तुम्ही माझी मुलाखत पण घेतली आहे अंबेजोगाई तालुक्यात. धन्यवाद दादा. आपले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या दिवशी मी आलेलो होतो, 22 तारखेला मी आलेलो होतो. आणि प्रदीप पाटील दादांचे मनापासून धन्यवाद. आपल्या मराठ्यांना जोडणारे जे काही आपले मनोज जरांगे पाटील त्यांनीसुद्धा आपल्याला जे काही उपोषण मागे घेतले त्यामुळे दादांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आपल्या सर्व मराठ्यांना मनोज जरांगे पाटील आदरणीय आहेत, त्यांची तब्येत आपल्यासाठी खूप मराठ्यांसाठी महत्त्वाची आहे. दादा मनापासून धन्यवाद आपले. आणि सर्व शेतकरी बांधव, जालना जिल्हा आहे का खरीप हंगाम 2023चा? दादा जालना जिल्ह्यातलं खरीप हंगाम 2023चा अपडेट आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही. संपूर्ण आकडेवारी मी तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्ही फक्त लाईक करत राहा. हां, लाईक करावंच लागेल की भाऊ, मग लाईक केल्याशिवाय काय आहे? मग लाईक केल्याशिवाय सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत माहिती भेटणारच नाही ना. लाईक सर्व, आता मी तुम्हाला एवढी माहिती देतोय, तुम्हाला लाईक करायला काय अवघड जात आहे? फक्त एवढं बटन दाबायचं, दुसरं काय. हां, हिंगोली जिल्ह्याची 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करून 15 दिवस झालेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 15 दिवसामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा येणार आहे. काय मित्रांनो, तुम्हाला लाईक जे तुम्हाला म्हणजे लाईक करायला पण अवघड जात आहे. मी एवढी तुम्हाला माझा जीव कोरडा करून मी तुम्हाला माहिती सांगतोय, तुम्हाला लाईक पण करायला अवघड जाते का? सर्वांनी लाईक करावे, फॉलो करावे, सबस्क्राईब करावे.
बुलढाणा नाही काय आहे दादा? बुलढाणा पण आहे. बुलढाण्याचा अपडेट मी डिटेलमध्ये मी तुम्हाला 2 दिवसामध्ये सांगेल. उद्या किंवा परवा दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील महसूल मंडळनिहाय माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माहिती खरी आहे पण सरकार सारखं बदलते. हो दादा, सरकार बदलते. आता कृषी मंत्र्यांनी जी काही माहिती दिली, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान संदर्भात माहिती दिलेली होती. आता काय दिलं होतं की बा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 21 तारखेला येणार, मागच्या 21 ऑगस्टला येणार, तेही आलं नाही. मग 10 सप्टेंबरला बी आलं नाही, त्यांनी तारीख दिली होती. नंतर 21 सप्टेंबरला दिली, नंतर काल 26 सप्टेंबर, आता पुन्हा 21 सप्टेंबर दिली. मग आता कृषी मंत्री चुकताय, मग आमचं काय प्रॉब्लेम आहे दादा सांगा तुम्ही. जे शासन सांगते तेच आम्ही सांगत असतो. मग कृषी मंत्री जो आमचं काही चुकीचे नसते, आम्ही शेतकऱ्यांना कधी चुकीची माहिती सांगत नसतो, कारण की मी सुद्धा शेतकरीच आहे. या ठिकाणी माझं सोलार बघू शकता, सोलार असेल तर मी पण शेतकरीच आहे, तुम्ही असं ग्राह्य धरू शकता. कोणत्या तारखेला मिळणार आहे Pikvima? हां, तारीख कन्फर्म सांगू शकत नाही, परंतु येणाऱ्या 15 दिवसामध्ये हा Pikvima येणार आहे. तर मित्रांनो, सर्वांचे मनापासून धन्यवाद. जे सर्व शेतकरी आपल्या लाईव्हला आले होते सर्वांचे मनापासून धन्यवाद. हां, बरोबर आहे, आपले मनापासून धन्यवाद. आणि जेवढे शेतकरी आपल्या लाईव्हला आले होते सर्वांनी आपला हा लाईव्ह प्रत्येक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करावा, ही आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे. कारण की Pik Vima 2023, Pik Vima 2024, कापूस सोयाबीनचं अनुदान सगळी माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये सांगलेली आहे. आणि ही माहिती सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा लाईव्ह आपला शेअर करावा. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला लाईक करावं. लाईक तर करणं महत्त्वाचं आहे, कारण की जीव कोरडा करून मी तुम्हाला माहिती सांगत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला लाईक करावे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावे. सर्व शेतकरी बांधव फटाफट कमेंट करा, कारण की आता मी घराकडे जात आहे, घराकडे जायचा टाईम झालेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला लाईक करा. तर मित्रांनो, आता भेटूयात पुढी उद्या ठीक, आता उद्या आपला ठीक याच टाईमला म्हणजे किमान कंप्लीट 6 वाजता आपला लाईव्ह होणार आहे. लाईव्ह जेवढे काय 285 शेतकरी आपला लाईव्ह बघत आहेत, सर्व शेतकरी बांधवांनी उद्या ठीक 6 वाजता लाईव्हला यायचं आहे. तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला आपले सगळी माहिती देणार आहे. उद्या एक महत्त्वाचा डिटेलमध्ये आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट उद्या येणार आहे. त्यामुळे उद्या सर्व शेतकरी बांधवांनी जेवढे काय आता शेतकरी लाईव्ह बघत आहेत, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला यावे. धन्यवाद. राम राम, धन्यवाद.